प्रचंड प्रतीक्षेत असलेला जॉयलुक्कासचा अंतरिम महोत्सव म्हणजेच the हार्ट ऑफ एव्हरी सेलिब्रेशनचा एक उत्सुकता संपन्न असा लकी ड्रॉ समारंभ जॉयलुक्कासच्या पिंपरी येथील शोरूममध्ये पार पडला. पुणे व पिंपरीतील जॉयलुक्कासच्या एक्सक्लुसिव्ह म्हणजेच the हार्ट ऑफ एव्हरी सेलिब्रेशनचे मुख्य आकर्षण असलेल्या लकी ड्रॉचा कालावधी हा तेरा ऑक्टोंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत होता. डेक्कन व पिंपरी येथील शोरूममधून ज्या ग्राहकांनी रुपये दहा हजाराहून अधिक खरेदी केली होती ते या लकी ड्रॉचे शानदार बक्षीस जिंकण्यास पात्र ठरणार होते. अलंकार प्रेमी पुणे व पिंपरीकरांनी हजारोंच्या संख्येने या स्पर्धेत सहभाग घेतला होता. पिंपरी येथील शोरूममधील हा भव्य कार्यक्रम जॉयलुक्कासचे वरिष्ठ व्यवस्थापक, निष्ठावान ग्राहक आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
नायर, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महापालिकेचा आणि या भागात सामाजिक आणि अनेक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. जॉयलुक्कास हे केरळवरनं खास इथं दोन शोरूम, एक जे एम रोड आणि पिंपरीमध्ये पहिला शोरूम सुरुवात केला आणि गेल्या चार महिना इथं विविध असा त्यांनी स्कीम सुरू केलं होतं, ज्याच्या आज लकी ड्रॉच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहे. केरळमध्ये अनेक वर्षापासून ते काम करतायत आणि एक नावलौकिक कमवलेले आहे सोन्याच्या व्यवसायामध्ये. आणि सोनं असा एक विषय आहे ज्यांनी एक चांगल्या पद्धतीने बचत जे परिवारासाठी, कुटुंबासाठी करायचं असतो, ते सोनं एक फार म महत्त्वाचं माध्यम आहे. आणि जॉय आलुकासकडे जे काय सोन्याचं क्वालिटी आणि ज्या पद्धतीने जे एक एक त्यांचं ट्रेडिशनल मेथडमध्ये एक एक जे ज्वेलरी आहे ते खरोखर महिलांसाठी आणि नवीन पिढीसाठी आकर्षित करेल असंच सगळं हे आहे. आणि जॉय आलुकासच्या या कार्यक्रमाला आम्ही सर्वजण उपस्थित राहिलं आणि थार, महिंद्रा थार असा पहिला पुरस्कार दिला गेला आणि साधारण दहा लोकांना दरमहा असा पाच हजाराचा विशेष गिफ्ट कुपन पण दिलं गेलं. पिंपरी चिंचवड हे औद्योगिक शहर होत असताना हे सोन्याचं पण एक चांगला व्यवसाय या ब्रँड इथं पिंपरी चिंचवडमध्ये आलं, त्यांचं आम्ही स्वागत करतो.
मैं राजेश पिल्ले, भारतीय जनता पार्टी दक्षिण भारतीय आघाड़ी का प्रदेश अध्यक्ष और इस शहर में माजी नगर सेवक हूँ. आज जॉयलुक्कास शोरूम के लकी ड्रॉ में थार ऐसा एक बड़ा गाड़ी उन्होंने लकी ड्रॉ में रखा है. उसके अवसर पर हमको यहाँ बुलाया गया है. वैसे शहर आप सब लोग को मालूम है, बहुत बड़े पैमाने पर बढ़ रहा है. यहाँ पे मेट्रो आ गया, बड़े बड़े डेवलपमेंट्स आ गए और उस विषय में ये बोलना चाहूँगा कि ऐसे बड़े शोरूम्स भी आ गए. पिछले पचपन साल से मैं इस शहर में रहता हूँ. कई ऐसे गोल्ड के जो शोरूम्स हैं ये मैंने देखा है, लेकिन चार महीने में यहाँ आते ही उन्होंने चार लकी ड्रॉ हर महीने में रखा और मुझे लगता है कि ऐतिहासिक एक आज का दिन था जहाँ पर उन्होंने पाँचवें महीने में ही थार गाड़ी उन्होंने लकी ड्रॉ लोगों के लिए रखा है. जेन्युइन गोल्ड शॉप है. पूरे भारतवर्ष में उनके तिरानवे ब्रांचेस है और तेरह देशों में ये शोरूम उन्होंने रखा है. इस पे से इनकी जेन्युइनिटी हमें समझ में आती है. मैंने शोरूम में घूमकर देखा, बहुत बड़े रेंज पे उनके पास वैरायटी है और चार महीने में उन्होंने बहुत बड़ा कस्टमर लोग का उन्होंने एक नेटवर्क तैयार किया है. तो ऐसे शोरूम के लिए मैं पिंपरी चिंचवड शहर के तरफ से, पिंपरी चिंचवड के सभी शहर वासियों के तरफ से जॉयलुक्कास को बहुत सारी शुभकामनाएं देता हूं और आने वाले दिनों में ऐसे दो तीन शोरूम और पिंपरी चिंचवड में लाए, ऐसे विनंती करता हूं. धन्यवाद.
आठ वर्ष मी जॉयलुक्काससोबत आहे. मी पुण्याच्या ब्रॅ ब्रँचला होतो. आता हे नवीन शोरूम आमचं आठ महिन्यापूर्वी ओपन झालेलं आहे. त्यानिमित्तानं सर्व ग्राहकांसाठी आम्ही सप्टेंबर महिन्यापासून ते डिसेंबर थर्टी फर्स्टपर्यंत एक ऑफर दिली होती, ज्यामध्ये लकी ड्रॉ कुपनचं ऑफर होती. यामध्ये प्रत्येकी दहा हजाराच्या वर तुम्ही परचेस करत असाल तर एक कुपन, म्हणजे जस्ट एक्झाम्पल एक लाखाचं परचेस केलं तर दहा कुपन, असे कुपन आम्ही लकी ड्रॉमध्ये त्यामध्ये टाकले होते. त्याच्यात आठवड्या आठवड्याला आम्ही एक लकी ड्रॉ काढत होतो. त्यामध्ये सहा कुपन काढत होतो. पहिल्या पाच जा पाच कुपनांसाठी तुम्हाला पाच पाच हजारचे वाउचर, त्यासोबतच एक चार ग्रामचं नाणं, असे प्रत्येकी नऊ आठवडे आम्ही हे ऑफरचे क कुपन काढले. त्यानंतर शेवटचा जो दहावा आठवडा होता तो शेवटचा आठवडा आम्ही पाच कुपन आणि सेम कॉईन काढलं. पण या व्यतिरिक्त आम्ही एक चमचमती एक थार गाडी आम्ही गिफ्ट म्हणून ठेवली होती. कस्टमरच्या आवडती एक कार आम्ही इथे इंट्रोड्यूस केली. म्हणजे लकी विनर विशाल विशाल शिंदे हा लकी विनर आहे, जो थारचा जो आहे, त्यांना ही थार मिळालेली आहे. त्यांच्यासोबत आत्ताच आमचं बोलणं झालं आहे. ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आम्हाला भेट देतील आणि तेही खूप खुश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या लकी विनरचं मी सर्व लकी विनरचं या सगळ्या आठवड्यांमध्ये मी जॉयलुक्कास सभेत त्याचा आभारी मानतो आणि त्यांचं कॉंग्रॅच्युलेशनही बोलतो.